Bhusawal Yawal रस्त्यावर अंजाळे या गावाजवळ मोर नदीच्या पुढे अंजाळे गावाकडे येताना चढावर गुरुवारी पुन्हा अपघात घडला. बुधवारी देखील या ठिकाणी अपघात घडला होता. चढावर रस्त्याच्या कडेला संरक्षण भिंत आणि कठडे नसल्यामुळे एक कंटेनर रिव्हर्स रस्त्यावरच उलटणार तोच चालकाने समय सूचकता दाखवल्याने मोठी दुर्घटना टळली होती. मात्र गुरुवारी एकोणतीस मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता एक खडीचे ट्रॅक्टर रिव्हर्समध्येच गेले आणि थेट कठडे नसल्याने व संरक्षण भिंत नसल्याने दरीत कोसळले. यामध्ये चालक हा गंभीर जखमी झाला. नागरिकांनी तातडीने धाव घेत या चालकाला तब्बल दोन तासानंतर दबलेल्या ट्रॅक्टर खालून बाहेर काढण्यात आले आणि त्याला उपचाराकरिता भुसावळ येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले आहे. तेव्हा या अपघात प्रकरणी गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी दोन वाजता yawal पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. अंजाळे या गावाजवळ भुसावलकडून ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस सी जे बारा सत्तेचाळीसमध्ये छगन सपकाळे राहणार कठोरा तालुका yawal हे खडी भरून यावलकडे येत होते. दरम्यान अंजाळे गावाच्या जवळ मोर नदीच्या पुलाला ओलांडून अंजाळे गावाकडे चढावरती वर येत असताना ट्रॅक्टरची स्पीड कमी झाली आणि ते अनियंत्रित होत रिव्हर्समध्ये मागे जोरात आले. त्याला नियंत्रणात आणण्याच्या प्रयत्नामध्ये चालकाचा त्यावरून ताबा सुटला आणि ट्रॅक्टर मागच्या दिशेने जात असताना थेट दरीत कोसळले. या चढावावर संरक्षण भिंत किंवा कठडे बांधण्यात यावे अशी कित्येक महिन्यांपासून अंजाळे नागरिकांची मागणी आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग हे दुर्लक्ष करत असल्याने ही मोठी दुर्घटना पुन्हा घडली. यापूर्वी देखील अनेक वाहनं हे कठडे अभावी दरीत कोसळलेले आहेत. तेव्हा आज गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी पुन्हा एक ट्रॅक्टर दरीत कोसळल्यामुळे चालक छगन सपकाळे हे गंभीर जखमी झाले. ते धुळाखाली दाबले गेले होते. या चालकाला तातडीने त्या ठिकाणी धाव घेऊन धनराज सपकाळे, धीरज सपकाळे, कांचन बाविस्कर व अंजाळे येथील नागरिकांनी तेथून बाहेर काढले आणि त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्या पायाला जबर दुखापत झाली आहे. एकूणच अंजाळे येथील नागरिकांनी पुन्हा या चढाव ठिकाणी दरीच्या दिशेने संरक्षण भिंत आणि कठडे उभारण्यात यावे अशी मागणी केली आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
हा सीधा पाय करायला पाहिजे.
थोडा पडेल होता, त्याची वाटी तिकडून पडेल होता तो आणि वाटी ना.
मालूम है हम दब गए बोल डायरेक्ट. हाय का? हा स्पॉटच खराब आहे. गेले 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 न खाली गेले. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.